मित्रांनो नमस्कार. अखेर जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या इतिहासातील, महाराष्ट्राच्या राजकारणातील आजचा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहावा असाच झालाय. मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधू अखेर वीस वर्षांनी आले एकत्र. मुंबई केली जाम. ठाकरे बंधूंनी एका क्षणात मुंबई जाम केल्याचं चित्र. मुंबईत पाच लाखांपेक्षा जास्त शिवसैनिक, मनसे सैनिक आले एकत्र. राज्याच्या इतिहासातील, संयुक्त महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऐतिहासिक सभा आणि याकडे सध्या देशाचं लागलं होतं लक्ष. मित्रांनो, किती आजच्या सभेला किती होती गर्दी? प्रचंड असा महासागर मुंबईचा अरबी समुद्राचं या सभागृहाच्या अवतीभोवती अवतरल्याचं चित्र आपल्याला यावेळी दिसून आलं. मित्रांनो, व्हिडिओ होते व्हायरल, बघूया सविस्तर नेमकी किती होती गर्दी. महाराष्ट्राच्या राजकीय गोटामधून या गर्दीने सध्या भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना यांच्या पायाखालची तर वाळू सरकलीच, मात्र या सगळ्या नेत्यांची झोप उडवणारी ही गर्दी महाराष्ट्राच्या इतिहासाला नवीन वेगळं वळण देणार आहे. मुंबईच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश, जग, जगातील सर्व मराठी माणसांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं आज हे वर्तन उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंची झालेली गळाभेट महाराष्ट्राच्या इतिहासाला नवीन चालना देणार आहे. आणि मित्रांनो, फक्त दोन्ही एकत्र आलेत याच भीतीने भाजप तसेच शिंदे गटाची मात्र झोप उडवली असून आगामी काळात राजकारण अतिशय वेगळ्या वळणावरती झालेलं पाहायला मिळेल. ठाकरे बंधूंना पाहण्यासाठी पहाटेपासूनच काही जण रात्रीपासूनच सभागृहामध्ये आले होते. पहाटेच हे सभागृह फुल झालं होतं, गच्च भरलं होतं. मनसैनिक, शिवसैनिक या ठिकाणी अतिशय मोठ्या गर्दीने आले होते. ठाकरे बंधूंनी एकत्र एंट्री झाली त्यावेळेस मात्र तेथील सभागृहाच्या बहुतांश लोकांच्या डोळ्यात पाणी आलं आणि आनंद अश्रू वाहिले. मित्रांनो, नेमका तो क्षण कसा होता? मित्रांनो, यावेळी मात्र राज ठाकरेने देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. जे शिवसेना प्रमुखांना जमलं नाही ते मात्र देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. दोन्ही ठाकरे बंधूंना वीस वर्षानंतर एकाच व्यासपीठावरती आणले त्याबद्दल त्यांचे आभार मानले. तद्वतच उद्धव ठाकरेंनी देखील अनाजी पंतांचे मी आभार मानतो, ज्यांनी आमच्यातला अंतरपाट दूर केला, असं उद्धव ठाकरेंनी आभार मानलेत. मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधूंचे हे टोले पाहता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपचे नेते प्रसार माध्यमावरती चवताळून उठले आहेत. ही युती झाल्याने त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेल्याचं चित्र निर्माण झालं. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? या युतीने महाराष्ट्रात जल्लोष सुरू झालाय, आपल्या प्रतिक्रिया द्या.